मी हुपरी गावचा रहिवासी असून शासकीय पद्धतीनं नगर परिषदची करवसुली मी घेतलेली आहे व करवसुलीमध्ये मी 3 जानेवारी 2025पासून चालू केलेली आहे व 31 मार्च 2026पर्यंत अखेरची तारीख आहे. तोपर्यंत गावच्या दैनंदिन बाजार वसुली, शनिवार बाजार वसुली, यात्रा कर वसुली सर्व नगर परिषदनं आपल्याला कर वसुलीसाठी दिलेली आहे. त्या त्या अनुषंगानं मी हुपरी नगर परिषदमधील यात्रा यात्रा कमिटी श्री अध्यक्ष यशवंतदादा पाटील यांच्याकडे जाऊन सविस्तरपणे चर्चा केली की दादा, आपल्या टेंडरमध्ये यात्रा आलेली आहे, त्या संदर्भात काय करायचं? तर दादांनी म्हटलं की ठीक आहे, काय विषय आहे? तर आम्ही जे मागच्या वर्षी जी करवसुली तुमची झालेली आहे यात्रा कमिटीची, त्याच्यापेक्षा आम्ही 51,000 रुपये तुम्हाला चढ देतो आणि आपण गावात दोन पावत्या होण्यापेक्षा नगर परिषदची एकच पावती होती असं आमचं मत होतं. तर दादांनी म्हणले की कर वसुलीचा अधिकार ह्यो यात्रा कमिटीला राहणार, नगर परिषदला कर वसुलीचा अधिकार राहणार नाही आणि त्याच्या विरोधात आम्ही गावकरी तीव्र आंदोलन करणार असं त्यांचं मत होतं. त्या अनुषंगानं आम्ही काय केलं, नगर परिषदला सगळं सांगितलं रीतसरपणे की असं असं दादांचं म्हणणं यायला लागलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही हे पण सांगितलं की पाळणंवाल्यांचा जो काय विषय आहे तो आम्ही करतो. जो काय मागच्या वर्षी तुमचा जो पाळण्याचा रेट आहे त्यापेक्षा 10,000 रुपये तुम्हाला 10 रुपये कमीने तुम्हाला पाळणा, प्रत्येक पाळणा 10 रुपये कमीने तुम्हाला देतो, एवढ्यापर्यंत आमचं बोलणं झालं. तर त्यांनी आमच्या विरोधार्थ गावामध्ये अफवा पसरत आहेत की ठेकेदार चुकीच्या पद्धतीनं करवसुली करत आहे आणि त्याच्या विरोधात गाव बंद करायला पाहिजे किंवा गावानं कुठली तर कडक ॲक्शन घ्यायला पाहिजे, अशी चुकीची अफवा आमच्या विरोधात पसरत आहेत. त्या अफवेला तुम्ही बळी पडू नकोसा, ही एक नम्र विनंती आहे.